73व्या राज्यघटना दुरुस्तीनंतर पंचायत राज संस्थाकडे, विशेषतः ग्रामपंचायतीकडे विविध योजनांच्या अंमलबजावणीची जबाबदारी देण्यात आली. तसेच ग्रामपंचायत ग्रामस्थांना विविध सेवा, मूलभूत सुविधा देत असून ग्रामीण जनतेला विकासाचा केंद्रस्थानी ठेवून शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, जनतेची दैनंदिन कामे सुलभतेने पार पाडण्यासाठी स्वतःची सुसज्ज व कार्यालयीन इमारत आवश्यक आहे.
नागपूरला भेटू.
उपरोक्त बाबी विचारात घेऊन ज्या ग्रामपंचायती स्वतःची कार्यालयीन इमारत नाही अथवा जीर्ण झालेली इमारत आहे, अशा 3000 पेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतींना स्वतःची सुसज्ज इमारत बांधणे केंद्र शासनाने पुनर्रचित राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियानाअंतर्गत सन 2025-26 करता राज्यातील 500 ग्रामपंचायतींना मान्यता दिलेली आहे. ग्रामपंचायत कार्यालय बांधण्यासाठी प्रत्येकी 25 लक्ष निधी मंजूर केला आहे. यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केंद्र शासनाकडे पाठपुरावा केला आहे. माननीय नरेंद्र मोदी पंतप्रधान महोदय आणि केंद्रीय माननीय मंत्री माननीय शिवराजसिंह चौहान यांनी या प्रस्तावास सत्वर मान्यता देऊन निधी उपलब्ध केला आहे. याबद्दल ग्रामविकास विभागाच्या वतीने त्यांचे आभार मानतो.
चला कोकाटे साहेब.